बेकायदेशीर वाढीव वीज बिलाची होळी, नागरिक हक्क समितीची आक्रमक भूमिका. महावितरण वीज वितरण कंपनी, उपविभागीय कार्यालय हुपरी यांनी वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून बेकायदेशीर वीज बिलाची वसुली चालू केली आहे. तसेच चालू बिलामध्ये वाढीव डिपॉझिट रक्कम अधिक करून बेकायदेशीर बिले ग्राहकांच्या माथी मारली आहेत. याच्या निषेधार्थ नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संघटना यांच्या वतीने आज उपविभागीय कार्यालय हुपरी यांच्या कार्यालयाच्या दारात वाढीव बिलाची होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला व पुढच्या सोमवारी गनिमी काव्याने आंदोलन करण्याचे जाहीर करण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की, वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून थकीत बिलाची बेकायदेशीर वसुली चालू केली आहे, ती तात्काळ थांबवण्यात यावी. थकीत बिलांच्या वसुलीबाबत आपल्या कार्यालयाकडून कोणतीही पूर्वसूचना न देता हुकुमशाही पद्धतीने डायरेक्ट ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेतून बिलाची वजावट चालू केली आहे. हा सरळ सरळ ग्राहकाच्या सुरक्षा ठेवीवर आपल्या कार्यालयाकडून दरोडा घालण्याचे काम चालू आहे. सुरक्षा ठेव ही ग्राहकाची रक्कम आहे. ग्राहकाच्या पूर्वपरवानगीशिवाय आपण त्या रकमेला हात लावू शकत नाही. असे असताना मनमानी पद्धतीने बिलाची वसुली सुरू केली आहे. अशा वसुलीबाबत महाराष्ट्र शासनाचा कोणताही आदेश नसताना आपल्याच कंपनीच्या अधिकारात बेकायदेशीर सर्क्युलर काढून ग्राहकाच्या सुरक्षा ठेवीमधून बेकायदेशीर बिलाची वसुली चालू केली आहे, ती तात्काळ थांबवावी. तसेच चालू लाईट बिलच्या रकमेमध्ये बेकायदेशीर डिपॉझिट रक्कम अधिक करून लाईट बिले ग्राहकांच्या माथी मारली आहेत, ती डिपॉझिट रक्कम तात्काळ वजा करावी. बेकायदेशीर वसुली तात्काळ थांबवण्यात यावी, अन्यथा पुढच्या सोमवारी गनिमी काव्याने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी समितीच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी समिती उपशहर प्रमुख सुहास माने, समिती सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगळे, संजय पाटील, दादासाहेब कामते, संदीप भंडारे, उमेश लोंढे, दगडू महाजन, ओंकार जांभळे, संतोष परीट, भरत देसाई, राजेंद्र संकपाळ, सचिन पाटील, अरुण गवळी, बापू जाधव, शिवाजी शिंदे, राहुल चव्हाण, अमर माळी, सागर चौघुले, सोमनाथ माळी, शकील नाईकवडे, शिवाजी शिंदे, मोठ्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. जनसामान्याचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.